अरे गावकऱ्यांनो, तुम्हाला काय कळतंय की नाही? अरे गावात चोर सुटले, चोर. हो तेच ना. अरे त्या बेनांना पण काही अक्कल नाही आहे माहितीये. कोणाची काही भांडी चोरतील, कोणाची काही कपडे चोरतील, कोणाची काही कोंबड्या चोरतील. अरे काल तर त्यांनी हद्दच केली माहितीये, त्या राम्याची बैलजोडी चोरून नेली. असं कुठं असतंय का? मी काय म्हणतो, आपल्याला ना गावकरी म्हणून काहीतरी करायला पाहिजे. मी एक सल्ला देतो तुम्हाला, ऐका. आपण आहे ना एकेकाने गावाला पहारा दिला पाहिजे. म्हणजे कसं, पहारा दिला ना तर चोरी व्हायला चान्सच नाही ना.
अरे अरे पण पोलीस आहेत की, ते देतील की पहारा?
तेच की. अरे पोलीस काय करावं याचं? अरे पोलीस करतील रे त्यांचं काम, पण आपणही गावकरी म्हणून काहीतरी केलं पाहिजे ना. आपली जबाबदारी आहे ना ती. काय? हो, मी काय म्हणतो, पहारा जर दिला ना तर सगळं व्यवस्थित होईल आपलं, माहितीये. कारण चोर आता खूप हुशार झाले, त्यांना माहितीये एकदा काय गावकरी झोपला ना सकाळी कोंबडा आरडेपर्यंत उठत नाही, म्हणून जास्त हुशार झाली असतात. काय? मी? हो, मी देणार ना पहारा, मी कुठं नाही बोललो, पण आज नाही, मी गुरुवारपासून सुरू करणार. हो चला येतो मी, मला काम आहे.